आज या ठिकाणी इचलकरंजी शहापूर या ठिकाणी बहुजन समता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व त्यांच्याबरोबर आलेले गस्ते मॅडम यांनी या ठिकाणी येऊन अ, अतिशय वेळात वेळ काढून आणि अडचणीच्या अ, अडचणीतून वेळ काढून या ठिकाणी आले. आज दनाने सरांचं काम बघितलं तर अतिशय संतासारखं आहे. आज वारकरी संप्रदायामधले बापू माझ्या स शेजारी बसलेले आहेत, जावीर साहेब, तर संतांसारखं आहे. ज्या ज्या वेळेला आता ते अ, भगवद्गीतेतली जास्त ही अ, म्हणजे माहिती सांगत नाही, पण ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला देव अवतार घेतो. तशाच पद्धतीचं आज सुद्धा आहे की ज्या ज्या वेळेला समाजाला कुठली तरी गरज लागते त्यावेळेला खरा सामाजिक कार्यकर्ता, बिनपगारी फुल अधिकारी हा तयार होतो आणि तो सामाजिक कार्यकर्ता म्हणजे Vijay Danane म्हणावं लागेल. कारण कारण त्यांनी आजपर्यंत जे काम केलं ते निस्वार्थपणे निस्वार्थपणे आपल्याला कुठलाही स्वार्थ न साधता समाजाचं कल्याण कसं होईल. या संतांनी म्हटलेलं आहे की जगाच्या कल्याणी संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारी. परंतु त्यांनी देह जे कष्ट जे देह कष्टविला तो फक्त समाजासाठी आणि समाजासाठीच काम केलं. आजपर्यंत काय आई वडील नसतील, अनाथ मुली असतील, त्यांच्यासाठी शाळा काढल्या, त्यांना अ, म्हणजे मार्गदर्शन केलं, त्यांना मोठं केलं, ते सर्व Vijay Danane साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण इचलकरंजी ग्रुपनं त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांच्या शुभकार्यास, त्यांच्या पुढील कार्यास अगदी शुभ आशीर्वाद देऊन या या ठिकाणची मीटिंग संपली असं जाहीर करतो. आला.